सर्वांना नमस्कार आणि इयत्ता चौथीच्या उपक्रमामध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये माझ्या या इयत्ता चौथीच्या मुलांनी खूप सुंदर सुंदर वस्तू तयार केल्या, खूप सुंदर सुंदर कलाकृती, सौंदर्यकृती तयार केल्या. त्याचबरोबर आमच्या विविध उपक्रमांसाठी जे काही साहित्य लागेल ते साहित्यसुद्धा आम्ही तयार केलं. काही साहित्य मी स्वतः तयार केलं आहे, काहीमध्ये मला माझ्या मुलांनी मदत केली. अशा प्रकारे आम्ही शैक्षणिक वर्ष 2024-25 यामध्ये अनेक प्रकारचं साहित्य, शैक्षणिक साहित्य आणि कलाकृती तयार केल्या. चला तर मग आज आपण या सर्व साहित्याचं प्रदर्शन भरवलेलं आहे. चला तर मग या प्रदर्शनाला भेट देऊया आणि आमच्या या मुलांचं कौतुक करूया.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर.
हे आम्ही नावांचे तोरण तयार केले होते. नमस्कार, या पणत्या आम्ही दिवाळीच्या पूर्वतयारीसाठी रंगवलं होतं. याला आम्ही छान टिकल्या मणी लावून याची सजावट केली होती.
नमस्कार, आम्ही ही मडकी मकर संक्रांतीच्या पूर्वतयारीसाठी वापरली होती. ही मडकी आम्ही छान छान सजावट केली आणि अशी तयार झाली.
नमस्कार, आम्ही हे रंगीत कागद वापरून हे झेंडे तयार केले होते आणि यांचा वापर आम्ही आमच्या उपक्रमात करतो. त्यामुळे आम्हाला असे सुंदर झेंडे तयार करता आले.
नमस्कार, आम्ही कागदापासून शैक्षणिक भिंगऱ्या तयार केल्या. त्याच्यावर आम्ही ॲनिमल्स नेम लिहिले होते, महाराष्ट्रातील जिल्हे लिहिले होते. आम्ही या भिंगऱ्यांवर फळांची नावे लिहिले होते, फुलांची नावे लिहिले होते, महाराष्ट्रातील जिल्हे लिहिले होते.
नमस्कार, आम्ही पपेट शो केला होता. त्यासाठी आम्ही असे विविध प्रकारचे साहित्य वापरले होते.
आणि हे पपेट आम्ही मुलांनीच तयार केले होते. नमस्कार, आम्ही ही प्रश्न उत्तरांची सापशिडी बनवली होती. यामुळे आमचा अभ्यासही व्हायचा. नमस्कार, आम्ही दिवाळीत पणत्या रंगवल्या, याची सजावटी केली, टिकल्या मणी चिपकवल्या. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही पेपर डिश रंग देऊन सजवल्या होत्या.
नमस्कार, आम्ही हे वेगवेगळे मुखवटे सुद्धा बनवले होते.
नमस्कार, आम्ही माता सणासाठी हे चित्र बनवले होते. नमस्कार, आम्ही गणितात या घड्यात बनवली होती. नमस्कार, आम्ही माचीसपासून अशा या सुंदर बाहुल्या बनवल्या होत्या. नमस्कार, आम्ही पासून सुंदर सुंदर बाहुल्या बनवल्या. नमस्कार, आम्ही हे झाडाचे कटआउट बनवले होते आणि त्याला रंग दिले.
आम्ही एका शब्दावरून अनेक वाक्य बनवली होती.
त्यासाठी हे साहित्य बनवलं होतं. आम्ही हे प्रजासत्ताक दिनाचे भेट कार्ड बनवले होते.
नमस्कार, इंग्लिशमध्ये आम्ही हे स्पेलिंग बनवले होते. Play with words, play with words.
नमस्कार, आम्ही हे गुढीपाडवा छान पताके बनवले होते.
आम्ही इंग्लिशची शब्दसाखळी बनवली होती.
नमस्कार, आम्ही ही मूकनाट्यासाठी कुऱ्हाड बनवली होती.
नमस्कार, आम्ही हे इंग्लिशसाठी बनवलं होतं. In the world of letters and words.
नमस्कार, हे आम्ही दिवाळीचे शब्दकोडे बनवले होते.
नमस्कार, हा आम्ही म्हणींचा उपक्रम तयार केला होता.
नमस्कार, हे आम्ही स्पेलिंग बनवायचे चक्र तयार केले होते.
नमस्कार, आम्ही हे शाळेचे बॅनर तयार केले होते.
नमस्कार, आम्ही हे स्वच्छतेच्या उपक्रमासाठी बॅनर तयार केले होते. नमस्कार, आम्ही इंग्लिश प्रश्न उत्तरांसाठी हे चक्र तयार केलं होतं.
नमस्कार, हा आम्ही दहीहंडीच्या उपक्रमासाठी तयार केला होता.
नमस्कार,
हे आम्ही फिंगर पपेट बनवले होते.
हे आम्ही वाचण्यासाठी तयार केलेले होते.
हे आम्ही टाकाऊतून टिकाऊ तयार केलं होतं.
नमस्कार, आम्ही हे शेतकरी नृत्यासाठी बॅनर तयार केले होते.
आम्ही हा मकर संक्रांत विशेष उपक्रम घेतला होता.
लेटरपासून अनेक अनेक स्पेलिंग बनवल्या होत्या.
नमस्कार, आम्ही याच्यावर झाडांची नावे माहिती लिहिलेली होती.
झाडे लावा, प्लॅस्टिक हटवा यासाठी आम्ही हे बॅनर बनवले होते.
नमस्कार, आम्ही रिंगण खेळामध्ये हे लेखन केले होते. आम्ही मराठीची शब्द साखळी बनवली होती.
हे आम्ही 11 ते 20 पर्यंतचे पाढे लिहिले होते.
आम्ही या रंगीत कागदापासून टोप्या तयार केल्या होत्या. आम्ही दिवाळीसाठी रंगीत कागदापासून कंदील तयार केले होते.
आम्ही हा महाशिवरात्रीचा उपक्रम केला होता.
आम्ही हा गणितीय कॅरम तयार केला होता. नमस्कार, हे आम्ही गणितासाठी तयार केलं होतं.
नमस्कार, आम्ही हे इंग्लिश विषयामध्ये पोस्ट बॉक्स बनवले होते. या पताका सुद्धा आम्ही तयार केल्या होत्या.
हा आम्ही होळी विशेष उपक्रम केला होता. आम्ही गुरुपौर्णिमा विशेष भेट कार्ड बनवले होते.
बघा मुलांनो, शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये तुम्ही सर्वांनी अगदी खूप सुंदर सुंदर उपक्रम केलेत, छान छान साहित्य बनवल्यात, कलाकृती बनवल्यात. तर तुम्हा सर्वांचं कौतुक आणि तुम्हा सगळ्यांना शाबास शाबास शाबास.
आता भेटू पुढील वर्षात, तोपर्यंत धन्यवाद.